हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही कालचा माझा व्हिडिओ बघितलाच असेल. घरातली छोटी मोठी कामं मी सकाळी सकाळी लवकर आवरून घेतली होती. तर जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की आईच्या मदतीसाठी दुसरं कुणीही घरी नाही आहे आणि आम्ही दोघीही बहिणी 4 महिन्यातनं 6 महिन्यातनं एकदा येत असतो आणि तोपर्यंत तिलाच घरातलं, गोठ्यातलं थोडंफार काही किंवा शेतातलं सगळं काही तिलाच बघायचं असतं. बाहेरची कामं भाऊ बघतो, पण घरातली कामं तर तिलाच बघावी लागतात आणि ती एकटीच असते. तर मग म्हणून म्हटलं तिला घरातल्या गोष्टींमध्ये मदत व्हावी यासाठी मग मी तिला म्हटलं चल आपण दोघी किचन साफ करून घेऊया, म्हणजे दोघी मिळून पटापट होईल. त्यामुळे मग सकाळी जेव्हा मी भांडे घर वगैरे आवरत होते त्यावेळेस ती सगळ्यांचा स्वयंपाक वगैरे आवरून घेतला. तिने पाणी भरून घेतलं, म्हणजे मग आम्ही दिवसभर दोघी मोकळ्या होतो. म्हणून मग मी सगळी रॅकवर जेवढी भांडी होती, जी रेग्युलर तिच्या घासण्यातली होती ती बाजूला काढून ठेवावं म्हटलं आणि जी रेग्युलर घासली जात नाही ती भांडी धुवायला टाकावं म्हटलं. पण तसं काही झालं नाही. मग नंतर आम्ही दोघींनी सगळीच भांडी काढून घेतली, सगळी भांडी घासून घेतली. त्यानंतर थोडंफार प्रमाणात ऊन पण पडलेलं होतं, त्यामुळे मग भांडी छान सुकलीसुद्धा. ह्या सगळ्या गोष्टींना आपण म्हणजे माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही हे वाक्य माझं ऐकलं असेल, जिथे घरातल्या स्त्रीचा हात फिरतो तिथे लक्ष्मी नांदते, म्हणजे जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी नांदते असं म्हटलं जातं. बऱ्याच ठिकाणी बरेच लोक ही गोष्ट हात फिरे तिथे लक्ष्मी वसे असं बरेच लोक म्हणत असतात. पण तिचं कसं होतं, एकटीवरती सगळा लोड येतो आणि घर पण बऱ्यापैकी मोठं आहे, त्यामुळे आवरण्यासाठी पण बराच वेळ जातो. मग त्यामुळे दोन्ही रॅकवरचं सामान थोडं थोडं करून आम्ही दोघींनी पूर्ण खाली करून घेतलं होतं. मोठ्या मोठ्या टबमध्ये सगळं बाजूला काढून घेतलं होतं. ती आधीच म्हटलेली की डबे वगैरे स्वच्छ केलेले आहेत आणि ते सगळं करताना मला माझ्या शिवमची जन्मपत्रिका सापडली. अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला सापडत असतात. त्यानंतर पप्पांची 2012 सालची कांद्याची पट्टी सापडली. 2012ची आहे की 2ची आहे मला एक्झॅक्ट तिथे कळत नाही आत्ता. त्यानंतर पप्पांनी लास्ट टाईम आम्हाला ज्या साड्या घेतल्या ना त्याची बिलं आहेत ही. पप्पांना ह्या सगळ्या गोष्टी जपून ठेवायची खूप सवय होती. 1075ची साडी मी घेतलेली, 695ची बहिणीने, अशा सगळ्या घेतलेल्या होत्या. त्यानंतर बाकीच्या गोष्टी घरातल्या मी आवरून घेईस तोवर आईने भांडी घासायला घेतलेले.
बऱ्यापैकी अशी भांडी आहेत जी रेग्युलर वापरात नाही आहेत, कारण आता ते दोघंच राहतात, त्यामुळे बरेच भांडे तिने वरती ठेवलेले आहेत. पण नाही नाही करत तरीसुद्धा एवढी भांडी निघाली. बरण्या वगैरे, ग्लास बीस, ताटं ताटल्या जेवढे होते खाली वापरण्यामध्ये तेवढे घासून घेतले आणि बाकीची भांडी तिच्या डब्यात, मोठे मोठे डबे आहेत, जुने लोखंडी डबे, मी पुढे तुम्हाला दाखवेन, ते 2 डबे भरून तिने भांडी वरती ठेवलेले आहेत. नाही नाही करत तिने साधारण 31 वर्षात एवढा संसार जमा केलेला आहे. त्यापैकी छोटे मोठे 1 2 3 भांडे माझ्याकडे आहेत, म्हणजे कढई, पातेले वगैरे काही जे मला लागत होते ते मी घेऊन गेले ज्यावेळेस माझाही नवीन संसार सुरू होणार होता त्यावेळेस. त्यानंतर एवढे सगळे भांडे घासून ठेवलेले आहेत. बाहेरचं वातावरण अगदी मस्त होतं. त्यानंतर भांडी घासून ठेवल्यानंतर म्हटलं आता किचन स्वच्छ करून घ्यावा. तर बघू शकता एवढा असा भांडे काढल्यानंतर एवढा असा पसारा पडलेला आहे, तो सगळा आवरून घ्यायचा होता. तर थोडंसं चेंजेस करावे म्हटलं, रॅक वगैरे थोड्या हलवाव्यात, जागा थोडी बदलली की किचन थोडा बदलतो असं वाटतं मला. त्यामुळे त्यानंतर वरती डबे वगैरे होते ते तिथला तो पोर्शनसुद्धा स्वच्छ करून घ्यायचा होता. आणि खाली ठेवलेले भांडे, रिकामे केलेले भांडे ते आई साईडला करून घेत होती, कारण तिथला सगळा कचरा आम्हाला काढून घ्यायचा होता. असं बऱ्याच मुली करत असतील नाही का, सुट्टीवरती त्या जातात आणि मदत आईला करतात, असं बऱ्याच जणींचं होत असेल. तुम्हीही त्यातल्याच आहात का मला हे कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही जर आपला व्हिडिओ बघून तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडतं आहे काय नाही आवडत आहे ते मला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा. तुम्ही जेव्हा एक सबस्क्राईब करतात तेव्हा माझं व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन वाढत असतं. तुम्ही जर बघत असाल तर मागील 2 महिन्यापासून मी कंटिन्यू रोज व्हिडिओ 11 वाजता आपला व्हिडिओ गेलाच पाहिजे या हिशोबाने व्हिडिओ टाकते आहे. त्यामुळे कारण तुमचं प्रोत्साहन मला ते तसं मिळतं आहे. बरेच व्हिडिओ बऱ्यापैकी व्हायरल जात आहेत, तर अजूनसुद्धा काही व्हिडिओ गेले पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा. त्यानंतर कोपऱ्यातली रॅक वगैरे आम्ही उचलून घेतली, तिथला कचरा काढून घेतला. त्यानंतर खाली साफ करण्याआधी म्हटलं वरचं सगळं साफ करावं. तर आईला म्हटलं मी वरून चढून डबे काढते ना, तर आई म्हटली नको बाई, पडली झडली लागलं काही तर कशाला उगाच तो ताण, त्याच्यापेक्षा तू चढू नको, मी करून घेते म्हणून. म्हणजे कितीही तिला काम पुरलं तरी ती लेकरांचीच काळजी करते, हे तितकंच खरं असतं. तर ती स्वतःवरती चढली, झाडून झटकून सगळं स्वच्छ केलं.
आणि त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी माझ्या पप्पांनी खूप विचार करून करून घेतलेल्या आहेत. खरं तर त्यावेळेस पप्पांकडे अजून 1 लाख रुपये जरी जास्त राहिले असते ना तरी पप्पांनी घराला स्लॅब टाकला असता. पण परिस्थितीनुसार पप्पांनी खूप छान, म्हणजे आपण म्हणतो ना RCC बांधकाम असतं त्याप्रमाणे घर बांधून ठेवलेलं आहे. फक्त पत्रे टाकून घेतलेले इतकंच आहे, पण घरात लागणाऱ्या सुखसुविधा सगळ्या तिथे उपलब्ध आहेत. म्हणजे असतं ना एक छोटासा मध्ये पॅसेज, टॉयलेट, बाथरूम, मस्त छान 2 रूम, मोठा प्रशस्त हॉल, किचन, ह्या सगळ्या गोष्टी पप्पांनी छानपैकी तेव्हा अरेंज करून ठेवलेल्या होत्या. त्यानंतर बघू शकताय आता हा खाली जो पसारा झालेला आहे तो आवरायचा आहे. वरती मम्मीने त्या डब्यांच्या तिथे स्वच्छ करून घेतलेला आहे पूर्ण. बघू शकता या पद्धतीने डबे लावून घेतले. तिच्या डब्यांना प्लास्टिकच्या पिशव्या असतात, त्यामुळे तिचे डबे अजिबात खराब होत नाहीत. त्यानंतर तुम्ही बघू शकता आता ऑलमोस्ट खालचा सगळा पसारा उचलून घेतलेला आहे मी. कचरा काढून घेतलेला आहे, कचरा या पिशवींमध्ये भरून ठेवलेला आहे. वरती बघू शकता डबे वगैरे सगळं सगळं व्यवस्थित लावून झालेलं आहे या पद्धतीने. त्यानंतर मग म्हटलं आता सगळं आवरून झालेलंच आहे, तर आता आपण किचनला मॉप मारून घेऊयात. म्हणजे काय होतं की तिथे असलेली धूळ वगैरे सगळी साफ होऊन जाते आणि नीट अँड क्लीन पण राहतं. त्यामुळेच मग सगळं व्यवस्थित आवरून घेतलं, स्वच्छ करून घेतलं. आणि मैत्रिणींनो, बऱ्याचदा मी व्हिडिओमध्ये सांगत असते की तुम्ही जे मला सबस्क्राईब करताय, कमेंट करताय, त्यामुळे मला प्रोत्साहन मिळत असतं. त्यामुळे आवर्जून लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्कीच करा. कारण मोठ्या लोकांना तर सगळे सपोर्ट करतात, पण जे छोट्यापासून मोठ्यापर्यंत जात आहेत त्यांनाही सपोर्ट करणं तितकंच गरजेचं असतं. बरेच जण मी सुद्धा असे बघितलेले आहेत की जे अगदीच ग्राउंड लेवलला होते पण खूप छान पोझिशनला पोहोचलेले आहेत. त्या गोष्टीचा प्रयत्न मी सुद्धा करते आहे. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. त्यामुळेच आत्ता मी कोणत्याही गोष्टीचा विचार न करता जसं आहे तसं तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. कोणत्याही आर्टिफिशियल गोष्टीचा वापर करत बसण्यापेक्षा म्हणजे जसं आहे तसं फक्त तुम्हाला दाखवायचं म्हणून सुशोभित करत बसत नाही. तर बघू शकताय अतिशय सुंदर असं सगळं आवरून झालेलं आहे, फरशी पुसून झालेली आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हे मला नक्कीच सांगा. तिचे डबे खरंच खूप सुंदर ठेवलेले असतात प्रत्येक वेळेस, बघू शकता या पद्धतीने. त्यानंतर मग मी भांडे वगैरे लावून घेतले. बघू शकताय बरण्या ठेवून घेतलेल्या आहेत, मिक्सरचे भांडे, त्यानंतर डबे, तांब्या, ग्लास, खाली पातेले, ताटल्या वगैरे हे सगळ्या गोष्टींची अरेंजमेंट मी खरं तर तिलाच सांगितलं होतं, कारण म्हटलं मी निघून जाईल आणि सगळ्या गोष्टी तुला शोधत बसायला लागतील, त्यामुळे तूच कर म्हटलं ते. तर बघू शकता या पद्धतीने किचन आवरून झालेलं आहे.
आणि तुम्हाला साधा सिंपल गावाकडचा किचन कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला आहे हे मला कमेंट करून सांगा. लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर नाशिकमधील असाल तर नक्कीच शेअर करा आणि पाळ्यामधून माझा व्हिडिओ कोण बघता हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. Bye bye.